रयत शिक्षण संस्थेच्या रमजानशेठ बाणदार विद्यालयात इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांचं भव्य जल्लोषात स्वागत करण्यात आलं. या कार्यक्रमाचे अध्यक्ष जनरल बॉडी सदस्य मान्य विक्रांत पाटील साहेब व प्रमुख पाहुणे सहाय्यक विभागीय अधिकारी मान्य डिसोजा साहेब यांच्या हस्ते सकल दिगंबर जैन समाजचे अध्यक्ष मान्य श्री कल्लाप्पा कोईक व उपाध्यक्ष मान्य श्री रावसाहेब यमकनमर्डे यांचा विशेष सत्कार शाळेस इंटरॅक्टिव्ह पॅनल 92,500 रुपयांचं दिल्याबद्दल विशेष सत्कार करण्यात आला. तसेच शैक्षणिक साहित्यास मदत करणारे मान्य धन्यकुमार पाटील, रावसाहेब यमकन मर्डे, अजित कुमार पाटील, आमिर खान बाळासो शेख, संदीप परीट व राजेंद्र हरणे मिस्त्री यांचा विशेष सत्कार त्यांनी दिलेल्या शैक्षणिक साहित्य देणगीबद्दल करण्यात आला. याचसोबत काउन्सिल ऑफ एज्युकेशन कोल्हापूरच्या अध्यक्षा सौ रजनीताई विश्वनाथ मगदुम यांनी विद्यालयास इंटरॅक्टिव्ह पॅनल अंदाजे किंमत 92,000 देण्याचं अभिवचन दिल्यानं त्यांचाही विशेष सत्कार करण्यात आला. याचवेळी एक आगळी वेगळी घटना घडली. हा कार्यक्रम सुरू असतानाच विद्यालयाच्या गुरुकुल प्रमुख माननीय श्रीमती चव्हाण मॅडम यांनी विद्यालयास जवळजवळ 95,000 रुपये किमतीचं इंटरॅक्टिव्ह पॅनल देण्याचं जाहीर केलं व विद्यार्थ्यांनी टाळ्यांचा कडकडाट केला. प्रमुख अतिथीने त्यांचा विशेष सन्मान केला. तंटामुक्त समितीचे अध्यक्ष माननीय प्रमोद कांबळे यांनी विद्यालयास देणगी दिली. या सुंदर कार्यक्रमास शिरढोण गावचे सरपंच चंद्रकांत कुंभार, उपसरपंच शिवानंद कोरबू, माजी उपसरपंच शक्तिकुमार पाटील, बाबूराव कोईक, विश्वास बालीघाटे, निशिकांत चांदणे, स्कूल कमिटी सदस्य मान्य सुनील बोरगावे, मान्य अविनाश पाटील, डॉक्टर कुमार पाटील, अशोक मगदूम, राजेंद्र खोत, बाबासो मालगावे, प्रशांत कुलकर्णी, ग्रामपंचायत सदस्य तेजस्विनी पाटील मॅडम, पत्रकार हैदर अली मुजावर. यासोबत सर्व सेवक, स्कूल कमिटी सदस्य, सल्लागार मंडळ, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सर्व सदस्य, शाळा व्यवस्थापन व विकास समितीचे अध्यक्ष, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, शिरढोण ग्रामपंचायतीतील मान्यवर, विद्यालयाचे माजी विद्यार्थी, शिक्षक विशेषत्वानं उपस्थित होते. नवीन प्रवेश घेतलेल्या सर्वच विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना इयत्ता पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना मोफत पुस्तकांचं वाटप अत्यंत योग्य वेळेत केल्याबद्दल विद्यालयाचे ग्रंथपाल माणिक भोसले यांचाही सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय खरात सर यांनी केलं, तर आभार विद्यालयाचे उपशिक्षक श्री चौगुले सर यांनी मानले.
पोषण आहार विभाग प्रमुख श्री भोसले सर यांच्या नियोजनातून विद्यार्थ्यांना गोड बुंदीचा घास पहिल्याच दिवशी देण्यात आला. अशा तऱ्हेने अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने रयत शिक्षण संस्थेच्या रमजानशेठ बाणदार विद्यालयात नवीन विद्यार्थ्यांचा प्रवेश व देणगीदारांचा सत्कार असा दुहेरी कार्यक्रम पार पडला.